मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे. कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 नोव्हेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 3.5 ते 4 लाईन आवक आहे, बघू शकता. आज आवक चांगली आहे. आणि तर मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार आहे दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करा चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. तर चला मग बघू आज काय भाव आहे. हा बघू शकता, थोडासा भुरकट कलर मिक्स लाल कांदा बघू शकतो. मीडियम साईज आहे आणि भुरकट कलर मिक्स माल सगळा. काय भाव झाला काका?
3026.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे. 3026 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, थोडासा फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज आहे सगळी आणि फिकट कलर कांद्याला बघू शकता. काय भाव झाला ऋषी?
3050.
कुठला कांदा आहे?
नांदूर.
नांदूरचा माल आहे. 3050 रुपये विकलेला आहे. बघू शकता माल, बघू शकता क्वालिटी. पावती आहे 3050 रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज फिकट कलर मध्ये कांदा बघू शकता. काय भाव झाला काका?
3003.
3103 रुपये माल गेला, बघू शकता. एक साईज माल आहे सगळा. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. सुपर क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. सुपर क्वालिटी माल आहे एकदम. काका, काय भाव झाला? कुठला कांदा आहे? गारखेड्याचा माल आहे. 3451 रुपये विकलेला आहे. बघू शकता माल. एक साईज सगळा. पावती आहे 3451 रुपये. मीडियम साईज माल आहे सगळा. हा बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता आणि एकच एकच नंबर कलर आहे आणि मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता. काका, काय भाव झाला?
4060.
कुठला कांदा आहे? नारखेड्याचा माल आहे.
गारखेड.
नारखेड्याचा माल आहे. 4060 रुपये विकलेला आहे. बघू शकता, सुपर क्वालिटी माल. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि साईज मोठी आहे. पावती आहे 4060 रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर सुपर आहे कांद्याला आणि मीडियम साईजचा कांदा आहे सगळा. काय भाव झाला काका? काय भाव झाला?
3776.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे. 3776 रुपये लाल कांदा गेलेला आहे. बघू शकता, मीडियम साईज माल आहे सगळा. पावती आहे 3776 रुपये.
शकता मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं फिकट कलर मिक्स आहे माल. मीडियम साईज सगळा बघू शकता. काका, काय भाव विकला?
32 4.
कुठला कांदा आहे?
खंडाळा.
खंडाळ्याचा माल आहे बघू शकता मित्रांनो. 3204 रुपये विकलेला हा माल. एक साईज सगळा. पावती आहे 3204 रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला दादा?
3280.
कुठला कांदा आहे?
येवला येवला येवला.
येवल्यातलाच माल आहे बघू शकता मित्रांनो. 3280 रुपये विकलेला हा माल. मीडियम साईज सगळं. पावती आहे 3280 रुपये. थोडंसं क्वालिटी मिक्स याच्यात बघू शकता. हा बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे सगळा. एक साईज माल आहे सगळा बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला, एकदम चमकता कलर आहे. काका, काय भाव झाला?
3552.
कुठला कांदा आहे? ओगदीचा माल आहे. 3552 रुपये विकलेला आहे बघू शकता माल. सुपर क्वालिटी एकदम. पावती आहे 3552 रुपये. बघू शकता, एक साईज आहे आणि मीडियम साईज माल आहे बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. थोडंसं बुरकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात. काका, काय भाव विकला?
3551.
कुठला कांदा आहे काका?
निमगाव मठ.
निमगाव माल आहे. 3531 रुपये विकलेला आहे बघू शकता माल. मीडियम साईज आणि गोल्टा आहे थोडंसं मिक्स. पावती आहे 3531. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. सुपर क्वालिटी कलर आहे कांद्याला बघू शकता. कलर एकच नंबर आहे, सुपर क्वालिटी माल आहे सगळा. मोठी साईज बघू शकता. काका, काय भाव झाला?
3851.
कुठला कांदा आहे?
हा.
कुठला?
मातुल टाक.
मातुल टांचा माल आहे. 3851 रुपये माल गेला बघू शकता. एकदम सुपर क्वालिटी माल, लाल कांदा. पावती आहे 3851 रुपये. हा बघू शकता, मीडियम साईज पण एकदम कडक कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. सुपर कलर आहे कांद्याला. काका, काय भाव झाला?
3660.
कुठला कांदा आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा माल आहे. 3660 रुपये. गडद कलर मध्ये माल गेला बघू शकता. सुपर क्वालिटी एकदम. पावती आहे 3660 रुपये. कलर बघू शकता, सुपर कलर आहे, मीडियम साईज आहे एकदम. युट्यूबला Royal Baliraja, युट्यूबला Royal Baliraja. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज आहे आणि फिकट कलर माल आहे सगळा. काका, काय भाव झाली?
2880 रुपये.
कुठला कांदा?
धुळगाव.
धुळगावचा माल आहे. 2880 रुपये माल विकलेला आहे बघू शकता. मीडियम साईज आहे, फिकट कलर आहे. लाल कांदा 2780 रुपये बघू शकता. हा बघू शकता, पहिल्याच लाईन माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, कलर चांगला आहे बघू शकता. काय भाव झाला काका?
3200 रुपये.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे. 3200 रुपये विकलेला आहे बघू शकता माल. क्वालिटी चांगली आहे. पावती आहे. लाल कांदा 3200 रुपये.
मस्त व्हिडिओ बनव काका.
हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे, एकदम मीडियम साईज आहे पण सुपर क्वालिटी, चमकता कलर एकदम कांद्याला बघू शकता. काका, काय भाव झाला?
ते 3851 रुपये.
कुठला कांदा आहे?
गणेशपूर सुकी.
सुकीचा माल आहे बघू शकता मित्रांनो, 3851 रुपये हायेस्ट गेलेला माल. सुपर क्वालिटी माल सगळा. पावती आहे, 3851 रुपये लाल कांदा. हा बघू शकता, उन्हाळा कांदा, डागा माल बघू शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
किती गेलं नाही, मी पाहिलं नाही. 3400.
कुठला कुठला कांदा आहे?
3451. बामणगाव.
ब्राह्मण गावचा माल आहे, 3491 रुपये गेला बघू शकता माल. पावती आहे.
रावण त्याचा.
हा बघू शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे, उन्हाळा कांदा आहे बघू शकता आणि भुरकट कलर माल आहे, मीडियम साईज सगळा बघू शकता. काका, काय भाव विकला? कुठला कांदा आहे? नागड्याचा माल आहे, 5200 रुपये, 5201 रुपये विकलेला आहे, 5201 रुपये. उन्हाळा कांदा आहे, पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकदम सुपर आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
भाव झाला 37.
37.5.
कुठला कांदा आहे?
वडजी.
वडीचा माल आहे बघू शकता मित्रांनो, 3725 रुपये विकलेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे, कलर एकदम चमकता आहे मालाला. पावती आहे. सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे एकदम. काय भाव झाला काका?
4400.
कुठला कांदा आहे?
गोलेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे बघू शकता, हायेस्ट झालेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे एकदम, कलर एकच नंबर आहे कांद्याला, मीडियम साईज सगळा. 4391 रुपये झालेला आहे बघू शकता, हायेस्ट सुपर क्वालिटी माल सगळा. लाल कांदा
संध्याकाळी येऊन तुम्हाला.
पावत पाहून घ्या.
Royal Baliraja.
हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर सुपर आहे कांद्याला आणि वल्ला माल आहे बघू शकता. काय भाव गेला दादा?
3351.
कुठला कांदा आहे?
खानगावचा.
ठाणगावचा माल आहे, 3351 गेला बघू शकता माल. पावती. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव गेला दादा?
3200.
कुठला कांदा आहे?
गोलेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे, 3201 रुपये गेला बघू शकता, मीडियम साईज माल, गोल्टा आहे, पावती आहे, 3201 रुपये.
थोडे शेतकरी घ्या नाही.
कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे एकदम बघू शकता. काका, काय भाव विकला?
4000.
कुठला काय कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे, 4060 रुपये विकलेला बघू शकता माल. सुपर कलर, सुपर साईज एकदम. पावती आहे, 4060 रुपये लाल कांदा. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि मीडियम साईज माल आहे एकदम बघू शकता, चमकता कलर एकदम. काका, काय भाव गेला?
3430.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडचा माल आहे, 3430 रुपये गेला बघू शकता, मीडियम साईज माल, कलर एकच नंबर आहे पण कांदा थोडासा वल्ला आहे बघू शकता, ताजा कापलेला माल सगळा. पावती आहे.